एकदा का कळस झाला पुन्हा मंदिराचं बांधकाम कोणी काढीत नाही. आपली पंधरा मजले होऊन द्या तरी गज एवढा वर असते. परवानगी दिली नगरपालिकेने की सुरू केलंच बुवा. मंदिराचं तसं नाही. एकदा कळस झाला आता कोटी धावे मन तुमचे चरण देख लिया, भाग गेला सिन गेला अवघा झाला आनंद. ते भगवान शंकराचं मंदिर आहे. अहो मंदिरच निष्कलंक व्यक्तीचं आहे, मंदिरच निष्कलंक भगवंताचं आहे. ज्याला आई नाही, ज्याला बाप नाही, ज्याला बहीण नाही, ज्याला भाऊ नाही, ज्याला मामा नाही, ज्याला मामी नाही, ज्याला मेहुणी नाही, ज्याला आत्या नाही, ज्याला कोणीच नाही, तो सगळ्याच आहे बरं का. तो सगळ्याच आहे, तोच तुमचा आमचा आहे. तुझ्या उदारे जाणो स्वतंत्र, देताना मनसी पात्र पात्र पै कैवल्याचे पवित्र वैरी आहे दिले. म्या बोलविता वेद बोले, म्या चालविता सूर्य चाले, म्या हलविता प्राण हले, जो जगाते चालिता वृक्षाचे पाने हले, ज्याची सत्ता ही त्याची सत्ता आहे. तुम्ही आम्ही त्याची लेकरं आहेत, तो कोणाचाच नाही. आणि म्हणून सोळा सोमवाराचं व्रत केलं जातं बरं का महिलांमध्ये. ज्याचं कोणाचं लग्न जमत नाही ती सोळा सोमवाराचं व्रत करते. कशासाठी? महादेवाला आई नाही, तिला वाटतं बा आपल्याला सासू नाही मिळली तरी बरं होईल, काय कशाला पाहिजे मोकर. महादेवाला भाऊ नाही, तिला वाटतं आपल्याला दीर नसला तरी चालन. आणि पावतो बरं का तो देव, शिव भोळा चक्रवर्ती. अरे ते भोळे रे, भोळ नाही चक्रवर्ती, ते वर्ण दिसायला भोळे, आतून नाही कुणी भोळ. अरे वरून दिसायला फार माणसं भोळी असतात. Simple living but high thinking, राहणीमान साधे, विचारसरणी उच्च हो. तो चक्रवर्ती, त्या जगाचं चालन वालन त्याच्या हाताने. तुझी ये सत्याने वेदाची बोलणे, सूर्यासी चालणे तुझी या सत्ते. तो सत्ता अधिकारी, तो परमात्मा, आणि त्याचं हे पवित्र मंदिर. आजचा काल्याचा प्रसंग. काल्याच्या प्रसंगामध्ये जन्माच्या वेळेला जास्त गुंतूत पडायचं नाही, ते जन्माच्या पुढचं सांगायचं. ते साही मारी ती दुराचारी, सगळ्याला आनंद होतो. आज काल आहे, आज काल आहे, आज काल आहे. सगळी बारकाले लहाने लहाने लेकरं काय काय गावं शाळे दिवशी सुट्टीच्या दिवशी काला घेते, त्यातलं हे एक गाव बरं का. सगळ्या लेकरांना यायला सापडावा आनंदाचा क्षण असतो. काला म्हणलं की लेकरं उड्या मारतात, एवढंच काय मालकिनी बरोबर कुत्रं सुद्धा काल्याला येतो का? अहो सगळीच घेऊन येतात घरासहित, सगळ्यांचाच उद्धार आज व्हायचा असतो. पण काला एवढा प्रसंग आनंदाचा वाटतो, एवढा आनंदाचा नसतो बरं का. स्वतःच्या आईच्या डोळ्या देखत भाताचा एखादा गोळा जर भिंतीवर मारला तर त्याच्यातून किती शिंतोडं उडतील. तशी सहा लेकरं स्वतःच्या आईच्या डोळ्या देखत मारली तेव्हा कृष्ण येतो.
शिळेवर आपटून आपटून चिंधड्या ज्यानं केल्या तो सक्का भाऊ सक्का. हे ज्याच्या जीवनात घडलं तेव्हा कृष्ण येतो. स्वतःच्या आईला पाहणा फुटलेला आहे, पोलक्यामधून दूध ओसंडून वाहतंय, पण लेकराला पिता आलं नाही, तेव्हा कृष्ण येतो. अकरा वर्ष एक महिने जिवंत आई असताना दुसऱ्याच्या घरी राहायला जावं लागतं ना, तेव्हा कृष्ण येतो. कृष्णा तुला पाहत होती यशोदा माई. स्वतःची आई सोडून दुसऱ्याच्या आईला आई म्हणण्याची वृत्ती कृष्णाच्या चरित्रामध्ये बरं का. आणि म्हणून कृष्णाचं चरित्र व्यापक आहे, रामाचं चरित्र मर्यादित आहे. रामाच्या चरित्रात एक बाणी एक पत्नी, दुसऱ्या बाईचं नाव घ्यायचं नाही. पण कृष्णाच्या चरित्रात मात्र आपली बायको ती आपलीच, आणि दुसऱ्याची बायको सुद्धा ज्यानं टाकून दिली ती आपली बरं का, जी नांदती ती आपली नाही, टाकून दिलेली. म्हणजे बहुम राजाच्या सोळा हजार एकशे आठ मुली ज्या कंसानं बंदिवासात ठेवल्या होत्या, ज्यांना कलंकित त्यानं केलं, त्याचा अंगीकार देव करतो. वंचिले ते पायापासी नाही असे वेगळे. प्रत्येकाला माझं म्हणून चाला हा कृष्ण शिकवतो. म्हणून लोकांना सांगितली म्हणून बायको टाकून देणाऱ्यापेक्षा कलंकित केलेल्या बाईलाही आपलं म्हणतो तो कृष्णाचा अवतार, मोठा अवतार आहे. पण कृष्णाच्या अवताराच्या गणित तुमच्या आमच्या मॅथेमॅटिक्स मध्ये बसत नाही. राम हा नऊ प्रकारात आहे, कृष्ण हा आठ आहे. राम नऊ आहे का? विचलित नाही, स्थितप्रज्ञ स्थिर आहे, चाकुरीमध्ये त्याचं जीवन आहे. म्हणून नवाला किती दिवस गुणत बसा, बेरीज बदलत नाही. पण आठाला गुणा ना तुम्ही, सारखी बेरीज बदलते. नवाला गुणत बसा तुम्ही, नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, आठ आणि एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सात अन दोन नऊ, नऊ चौक छत्तीस, सहा अन तीन नऊ, नऊ पाच पंचेचाळीस, चार अन पाच नऊ, नऊ सक चोपन्न, पाच अन चार नऊ, नऊ सत त्रेसष्ट, सहा अन तीन नऊ, नऊ आठ बहात्तर, सात अन दोन नऊ. बदलत नाही तो राम, बदलतो तो कृष्ण. रामालाचा जन्म राजवाड्यामध्ये, कृष्णाचा जन्म बंदिवासात आहे. सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजटी, जरी कंसाशी कळेल माझ्या बाळाला मारेल. आणि म्हणून आईला कळून दिलं नाही का, महिला मंडळ लगेच बोबाटा करीत, हे कृष्णाला सुद्धा माहिती होतं. म्हणून वडिलाच्या कानात सांगितलं, बाबा इथं नका मला ठेवू. ते चरित्र कृष्णाचं चरित्र आहे. आठ प्रकारामध्ये रामाची असणारी पावित्रता अखंड जपली. कृष्णानं कधी धनुष्यबाणच हातात घेतलं, कधी कमळच हातात घेतलं, कधी आयुधच हातात घेतलं, कधी त्रिशूळच हातात घेतलं. तुका म्हणे नटदारी भोग भोगोनी ब्रह्मचारी. म्हणून देवाच्या या चरित्रात अनंत लीला आहेत, रामाच्या चरित्रात अनंत लीला नाहीत. बोलीला वाल्मिक तैसेची करीन वर्तोनी दामिना नामा म्हणे. वाल्मिकानं लिहिलेली कथा त्याच्यावर जीवन जगणारा राम. बारा हजार वर्षांनी रामाचा जन्म पुन्हा आहे. वाल्मिकानं ते आधी लिहून ठेवलं म्हणून बोलिला वाल्मिक तैसेची करीन वर्तुनी दावीन नामा म्हणे. वाल्मिकाच्या नुसार त्याला वागावं लागलं. कृष्णाच्या वागण्यात फार मोठा फरक हो, फार मोठा फरक. म्हणून रामाचं चरित्र नऊ प्रकारात आणि कृष्णाचं चरित्र आठ प्रकारात. बालकृष्ण, गोपालकृष्ण, लालाकृष्ण, श्रीकृष्ण, योगेश्वर कृष्ण, रासलीलेतला श्रीकृष्ण आठ प्रकारात. जन्माला येताना सुद्धा आठ वर्षाचाच, आठ वर्षाचा. देवकी म्हणते देवा अरे याच्यासाठी तुझं तप केलं नव्हतं रे, लहान ओके. लहानपणात काय मजा असते लहान झाल्यावर कळतं. लहानपणात इतकी मजा असते, कीर्तनकार सुद्धा लहानपणात विचार घेऊन. लहानपणातली मजा फार वेगळी असते. ह्या लेकरांना आज वाटतं कधी मोठं होईल कधी मोठं होईल, पण लहानपणातलं वेगळीच मजा हो. तो कृष्ण परमात्मा देवकी माईनं सांगितलं रे लहान हो माझ्यासाठी, लहान झाला. पण कळालं इथं ठेवण्यात अर्थ नाही आणि म्हणून त्याला पाठवायचं ठरलं. देवाचं चरित्र पाहिलं तर देवाचा रंग काळा आहे, रामाचं चरित्र पाहिलं तर रामाचं चरित्र गौरवर्ण आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची बुटी, हृदय माळ कंठी वैजयंती. पण कृष्णाचं चरित्र चित्त मोहियेले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे. चोरट्या चित्ताचा हरी सावळा आहे. कोणाला सावळा आवडतो, कोणाला नाही आवडत. त्या सरकारी नोकरीत असू द्या ना सावळा गडी, पस्तीशीचा होईपर्यंत थांबतो, पण बायको गोरीच करीन, सावळी करणार नाही. आणि आता तर फार पंचायत झाली हो, सावळं राहिलं आणि गोर राहिलं. आता तर माझ्या सुद्धा पिशवीत सात आठ बायोडाटा आहेत, जाऊ का इथं ठेवून. पस्तीस पस्तीसच चाळीस चाळीसच गडी झालं, पोरीच कुणी देईनात. आता जसा लसणावाला पेठणी येतो ना पिकअप घेऊन, तीनशे रुपयाला दोन किलो, तशा नवरदेवाचं पिकअप भरू भरू येते. इंजिनिअरिंग झालेला आहे की अरे, डिप्लोमा झालेला आहे की अरे, बारावी वाला नांगराव ठेवा रे.
अशी पद्धत आहे हो. सगळ्याला वाटतं किती काळा असू द्या बायको गोरीच करीन, पण देवाला काळ पण फार आवडलं रे. कारण गोऱ्यातला धोका देवाला माहित होता. देव सांगतो अरे कुठं गोऱ्याच्या नादी लागता, कारण काळ्या मुंगीपेक्षा लाल मुंगी जास्त चावते. विठ्ठल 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 विठ्ठल. तो कृष्ण काळा. कधी कधी राधेला तो म्हणायचा, का ग राधे तू एवढी गोरी आणि मी का ग काळा? ती म्हणायची मला नाही यातलं कळत, पण आईला जाऊन तुझे विचार. तू यशोदा माईकडे आला, माय यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. यशोदा म्हणायची कृष्णा अरे राधेला किती बी गोरेपणाचा गर्व असू दे, राधेचे डोळे बघितले का? डोळे तो अरे डोळे तरी राधेचे काळेच आहेत का नाही? मग किती का गोरी असाना काळ कुठेतरी आहे का नाही अंगाला? काय लय गोरेपणाचा गर्व आहे. राधेचे डोळे काळेत. गजरा रे गजरा रे तेरे काले काले नैना. विठ्ठल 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 विठ्ठल. डोळे तरी काळे. हा कृष्ण परमात्मा सहा लेकरांना मारल्यानंतर येतो. सातवं योग मायेनं नेलं, कंसानं हातात धरलं, फिरवलं आणि सांगितलं त्यावेळेस ते योग मायेनं तुझं लागे वदी उपजला माझी आधी. आणि मग असं देव नेण्याचं ठरलं. उचलीला कमळापती पायीची बंधने गळती, पायाची बंधनं गळून गेली. देव उचलला, टोपलीत नाही उचलला, घमेल्यात नाही उचलला, चित्रकाराला चित्र काढता यावं म्हणून टोपली दाखवली, पण टोपली नव्हती, तिथं सूप होतं, सूप. म्हणून दान देताना आपण सुपात देतो. कृपा दान केले संती कल्पांती ही सरेना. सुपात देव घेतला आणि ज्या यमुनामाईमधून न्यायचं होतं ती यमुनामाई कृष्णाची सासू बर का. आता सासूच नाही, जावयाचं तोंड बघावं लागतं त्या काळापासून ठरलेलं, म्हणून तिला वाटलं जावयाचं तोंड बघावं, जावयाचं तोंड बघावं, जावयाचं तोंड बघावं, म्हणून ती वर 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 यायला लागली. पण त्यात काय झालं, कृष्णाला वाटलं जावयाचं तोंड बघण्याच्या नादात बापाचा जीव जायचा.